10,000 तरुणांना जर्मनीत पाठविण्याचे आश्वासन देण्यापेक्षा राणेंनी आपल्या दोन्ही मुलांना जर्मनीमध्ये पाठवावे, मग सिंधुदुर्गात रोजगार उपलब्ध होईल, आमदार वैभव नाईक यांचा खोचक टोला. 10,000 तरुणांना जर्मनीमध्ये पाठवणार असे नारायण राणे सांगत आहेत. 10,000 जाऊ देत, राणेंनी फक्त आपल्या दोन मुलांना जर्मनीमध्ये पाठवावे. त्यांना जर्मनीमध्ये पाठविले सिंधुदुर्ग जिल्हा शांत राहील, दडपशाही कमी होईल आणि अनेक लोकांना रोजगारही मिळेल आणि नारायण राणेंना देखील मनशांती मिळेल, असा खोचक टोला आमदार वैभव नाईक यांनी लगावला आहे. आमदार वैभव नाईक पुढे म्हणाले, नारायण राणे गेली 35 वर्षे निवडणुका आल्या की तरुणांना रोजगार देतो अशी आश्वासने देत असतात. याआधी महिला भवनमध्ये अनेक महिलांना रोजगार देतो, वागदे येथे कौशल्य विकासाच्या अनुषंगाने बोर्ड लावून उद्घाटन करून हजारो तरुणांना रोजगार देणार अशी ग्वाही दिली होती. मात्र ते केवळ आश्वासनच राहिले. राणेंकडून कुडाळ आणि ओरोसमध्येही असेच रोजगाराचे फसवे कार्यक्रम घेण्यात आले. राणेंनी 3 वर्षांपूर्वी आपल्या केंद्रीय मंत्रिमंडळाच्या खात्यातून अनेक लोकांना रोजगार, कर्ज मिळणार असे सांगितले. परंतु आपल्या मालकीची जागा कॉयर बोर्डसाठी भाड्याने देण्यापलीकडे सिंधुदुर्गात कोणतेही काम राणेंना जमले नाही. निवडणूक आली की राणेंची दोन्ही मुले रोजगार मेळावे घेतात, मात्र एकाही तरुणाला ते रोजगार देऊ शकले नाही. ही वस्तुस्थिती तरुणांना देखील माहिती आहे, अशी टीका आमदार वैभव नाईक यांनी केली आहे.
रोजगार साठी जर्मनीत पाठवणं असं म्हटलंय, आपली पहिली प्रतिक्रिया.
खरं तर नारायण राणे गेले 35 वर्ष निवडणुका आल्या की लोकांना रोजगार देतो अशी आश्वासनं देत असतात आणि त्या त्यावेळी ते नवीन नवीन उपक्रम राबवत असतात. आपल्याला माहिती असेल की याआधी महिला भवनमध्ये अनेक महिलांना रोजगार देतो. सिंधुदुर्ग जिल्ह्यामध्ये कणकवली येथील वागदे येथे कौशल्य विकासाचा बोर्ड लावून त्या ठिकाणी उद्घाटन करण्यात आलं आणि त्या ठिकाणी सुद्धा असेच प्लंबर, इलेक्ट्रिशियन असे हजारो तरुणांना रोजगार मिळाला मुंबईत म्हणून सांगितलं आणि तेही प्रकल्प गेले 15 वर्षात ती पाटी पण त्या ठिकाणी नाही आहे. याआधी सुद्धा कुडाळमध्ये सुद्धा अशीच पाटी लावण्यात आली की तिथे पण कौशल्य विकासाच्या नोकऱ्या देतो म्हणून सांगितलं. त्यानंतर या निवडणुकीच्या आधी गेल्या 2 महिन्यापूर्वी ओरसमध्ये सुद्धा असंच कौशल्य विकासाचं केंद्राचं हब निर्माण करतो म्हणून सांगितलं. याआधी सुद्धा 3 वर्षापूर्वी आपल्या खात्याच्या मार्फत अनेक लोकांना रोजगार, अनेक लोकांना कर्ज मिळणार सांगितलं, परंतु अस्तित्वात मात्र त्यांच्या स्वतःच्या मालकीच्या ऑफिसमध्ये आपलं एक खातं भाड्याने देण्यात आलं, एवढंच त्यांनी काम केलं. आणि त्यामुळे निवडणुका आल्या की त्यांच्या दोन्ही मुलांनी रोजगार मेळावे घेतले आणि या रोजगार मेळाव्यांना हजारो लोकांना नियुक्तीपत्र दिली, पण त्यातला एकाही रोजगार 2 महिन्यापूर्वी टिकू शकला नाही. ही वस्तुस्थिती सिंधुदुर्ग जिल्ह्यातल्या तरुणांना माहिती आहे. आणि त्यामुळे आता खरं तर तुम्ही 10,000 तरुणांना जर्मनीमध्ये पाठवता म्हणून सांगता, ते 10,000 जाऊन देत, फक्त तुमच्या 2 मुलांनाच तुम्ही जर्मनीला पाठवा.
त्यांना जर्मनीला पाठवल्यानंतर सिंधुदुर्ग जिल्हा शांत राहील आणि सिंधुदुर्ग जिल्हा शांत राहिल्यामुळे अनेक लोकांना रोजगार मिळेलच. आणि त्याचबरोबर तुम्हाला सुद्धा मनशांती, दोन्ही मुलं जर्मनीत गेले तर तुम्हाला सुद्धा मनशांती मिळेल. त्यामुळे तुम्हाला आमची विनंती आहे की जर्मनीला इतर लोकांना जर पाठवण्याच्या बाजूला राहून दे, तुमच्या दोन्ही मुलांना पाठवा आणि सिंधुदुर्ग जिल्ह्याला आणि तुम्हाला मनशांती द्या, एवढीच तुम्हाला विनंती करतो.
Number 1 Nirdhar news, Kankavli.